ते पण आल्यात.
तुम्ही शिक्षक आहात ना, औचित्य लिहिल्यावरती मला फसवू नका. चला थांबा देते. विक्रम काळे अनुपस्थित. Kiran Sarnaik. सगळे नियमाने जाऊन पूर्ण करू ना, घेऊ आपण सगळे ते. हा
धन्यवाद सभापती महोदया. राज्यातील अनुदानित समाजकार्य महाविद्यालयाचे प्रलंबित वेतनेतर अनुदान वितरित करणे व प्राध्यापक व शिक्षकेतर पद भरती करण्याबाबतचा हा विशेष उल्लेख आहे.
घेते सगळे यादीप्रमाणे घेतात. हा,
आदरणीय सभापती महोदया, महाराष्ट्र राज्यामध्ये बावन्न अनुदानित समाजकार्य महाविद्यालय आहेत. या महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन अनुदान मिळते व महाविद्यालयीन प्रशासकीय खर्चासाठी वेतनेतर अनुदान दिले जाते.
नंबर बघते तुझा.
परंतु असे निदर्शनास आले आहे की मागील दोन हजार सतरा अठरा पासून सर्वच अनुदानित समाजकार्य महाविद्यालयाचे वेतनेतर अनुदान प्रलंबित आहे. काही महाविद्यालयाचे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत तसेच इतर महाविद्यालयाचे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतचे प्रलंबित आहेत. सभापती महोदया, वेतनेतर अनुदान अपात्र अपात्र प्राप्त असल्यामुळे महाविद्यालयीन खर्च भागविणे त्रासदायक झालेले आहेत. या महाविद्यालयीन वेतनेतर अनुदान मिळण्यासाठी जी औपचारिक प्रक्रिया असते ती पूर्ण केलेली असून वेतनेतर अनुदान प्रस्तावावर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांच्याकडून मान्यता घेण्यात आलेल्या आहेत. परंतु या महाविद्यालयांना अद्याप प्रत्यक्ष वेतनेतर अनुदान हे मिळालेले नाही. त्यामुळे वेतनेतर अनुदान वितरित करण्याची विनंती नितांत आवश्यकता आहे. सभापती महोदया, समाजकार्य महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांची सन दोन हजार सतरा पासून तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची दोन हजार बारा पासून पदभरती बंद झालेली आहे. त्यामुळे या महाविद्यालयांना अनेक अडचणींना समोर जावे लागते. सभापती महोदया, शिक्षक व शिक्षकेतर भरती नसल्यामुळे बरीच पदे रिक्त आहेत व त्यामुळे कार्यरत कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण हा वाढलेला आहे व त्यामुळे सर्व विस्कळीतपणा त्या महाविद्यालयामध्ये निर्माण झालेला आहे. तरी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास मी विनंती करतो की राज्यातील अनुदानित समाजकार्य महाविद्यालयाचे प्रलंबित वेतनेतर अनुदान तात्काळ वितरित करावे व प्राध्यापक व शिक्षकेतर पदभरती करण्यासाठी परवानगी द्यावी, ही नम्र विनंती.